नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया कोकण पद्धतीने फेवरेट वांग्याचं भरीत. त्यासाठी मी वांगी घेतली आहेत. हे बघ, अशी सुंदर अशी वांगी आहेत. असे चांगलं भरीत होईल. ते आपण वांगी आहेत ना, पहिले स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याची त्याला उभे आडवे असे काप मारायचे. पण त्याआधी आपण जे काप मारून पाण्यात ठेवणार, वांगी अशी ठेवलं तर ते काळी पडतात. म्हणून एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यात मीठ टाकायचं थोडं आणि ह्या वांग्याच्या आता आपल्याला उभे आडवे असे काप काढाय करायचे हे असे, आणि हे त्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, कारण आपण बाकीची वांगी पण कापून घेणार आहोत, तोपर्यंत ते मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे. हे अशी आपण सगळी वांगी कापून घ्यायची तशी. आता एका मी ताटामध्ये वाटण घेतलं आहे. वाटणाची रेसिपीची लिंक मी खाली देते तुम्हाला. हे वाटण घेतलं मी थोडं. आता या वाटणामध्येच आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. यामध्ये लाल तिखट, हळद सर्व एकत्रच मिक्स करून नंतर ते वांग्यामध्ये आपल्याला भरावायचं आहे. मीठ चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. त्यांचं त्या काय मसाल्याला वाटणाला मसाला लागले बघा, आपलं व्यवस्थित मिक्स झालं. आता वांग्याचे आपल्याला उभे आडवे काप पण करून घेतलेले आहेत. आता या त्यामध्ये हे वांग हे मसाला भरायचा आपल्याला. एका एका वांग्यामध्ये सगळं करून भरून घ्यायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा कसं झालं वांग्याचं भरीत ते. हे बघा, असं आपल्याला वाटण भरून घ्यायचं त्यामध्ये सगळ्या वांग्यामध्ये. हे बघा कसं दिसतंय वांग्या मसाला भरल्यानंतर. आता आपल्याला फोडणीसाठी एका कढईमध्ये मी तेल घेते सर्वप्रथम. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरं मोहरी, जिरं मोहरी चांगली तडतडायला द्यायची. त्यानंतर लसूण, कांदा, आम्ही कांदे उभा चिरलेला कांदा होता हा एक, हा सगळा मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये चांगला आणि थोडासा लालसर व्हायला द्यायचा. टॅमॅटो बारीक चिरलेले एक. हे सगळं मिश्रण मस्तपैकी पाच मिनटं ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण टाकायचं आहे थोडंसं, हे बघा आपला कांदा पण हे झालं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक एक वांगे करून ते वांगे त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि जे वाटण आपलं उरलं होतं ते वाटणही त्यामध्ये ॲड करायचं आणि थोडंसं पाणी जेवढं पाहिजे वांग्याला शिजायला तेवढंच पाणी ओतायचं, जास्त पाणी ओतायचं नाही. ताट ठेवून ठेवून द्यायचं. वांगे आपोआप आतमध्ये शिजतात. हे बघा वांगे आतमध्ये शिजली चांगली, मसालाही चांगला शिजला आहे.
हे आपलं वांग्याचं भरीत तयार झालं. असं वांग्याचं भरीत नक्की तुम्ही करून घ्या, भरली वांगी. हे बघा, व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा.